प्रश्न, बायको आणि मेहुणी एकाच वेळी कधी करून देतात? उत्तर, साटलोटं केल्यावर. प्रश्न, पाणी येण्याची सुरुवात शरीरात कोणत्या वर्षी सुरू होते? उत्तर, वयाच्या अकरा ते चौदाव्या वर्षी. प्रश्न, काळोखात करून घेणे का पसंत करते? उत्तर, शरम वाटते म्हणून. प्रश्न, कोणत्या वयात खूप करून घेतात? उत्तर, अडोतीस ते अठ्ठेचाळीस या वयात. प्रश्न, कोठे हात लावल्यावर धंदेवालीसुद्धा दोनदा देते? उत्तर, पुढच्या इंजिनला. प्रश्न, मागून आत न गेल्यास काय करावे? उत्तर, योग्य तेल लावावे. प्रश्न, पाळीत कसं करून देते? उत्तर, मागच्या बाजूने करून देते. प्रश्न, मागून कधी घालून घेते? उत्तर, खूप जोशात आल्यावर. प्रश्न, पर्वत मोठे असल्यास काय होते? उत्तर, चढायला जास्त आनंद येतो. प्रश्न, किती वर्षापर्यंत करून घेण्याची तीव्र इच्छा असते? उत्तर, चाळीस ते पंचेचाळीस पर्यंत. प्रश्न, खाली किती जागा असतात? उत्तर, तीन जागा असतात. प्रश्न, कोणती भाजी खाल्ल्याने लवकर गळत नाहीत? उत्तर, कांदा खाल्ल्याने. प्रश्न, दुसऱ्या जागेत घातल्यावर काय घडते? उत्तर, आनंद निर्मिती होते. प्रश्न, मेहुणी कधी दाजीला दाखवते?
उत्तर, घरात कोणी नसताना.